नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं Maha Exam Point आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपला आजचा व्हिडिओचा भाग मित्रांनो 13 आहे, ज्यामध्ये आपण धर्मादाय आयुक्तालय पदभरती 2025 मित्रांनो निरीक्षक व वरिष्ठ लिपिक या पदाकरिता मित्रांनो परीक्षाभिमुख असे अतिशय महत्त्वाचे अतिसंभव प्रश्न रेग्युलरली आपल्या यूट्यूब व्हिडिओ सिरीजमार्फत मित्रांनो आपण कव्हर करत आहोत, जे की तुमच्या परीक्षेचे आता काही अंतिम दिवस शिल्लक तुमच्याकडे राहिलेले आहेत. त्या अनुषंगाने आपण सर्व काही तुमचा जो धर्मादाय आयुक्तालयाचा जो काही अभ्यासक्रम आहे, जे काही त्यांनी टॉपिक आपल्याला सिलेबसमध्ये दिले आहे, त्या अनुसरून आपण संपूर्ण काही मित्रांनो आता अभ्यासक्रम आपण कव्हर करत आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये देखील मित्रांनो त्याच महत्त्वपूर्ण टॉपिकविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण काही प्रश्न पाहणार आहोत, जे की तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये विचारले जाण्याची दाट संभाव्यता आहे. चला मित्रांनो, सुरू करू आपला आजचा व्हिडिओचा भाग. तर यामधला आपला प्रश्न क्रमांक पहिला असा आहे मित्रांनो, जे की महाराष्ट्र विधान परिषदेचे अध्यक्ष कोण आहेत, जे की सध्याचे. तर याचं जे उत्तर आहे मित्रांनो ते आहे ऑप्शन नंबर डी, जे की प्रा राम शंकरराव शिंदे. थोडक्यामध्ये हे जे आहेत महाराष्ट्र विधान परिषदेचे जे की अध्यक्ष आहेत. ऑप्शन नंबर डी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला 2 असा आहे, महाराष्ट्राचे मुख्य सचिव कोण आहेत? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये बी, जे की राजेश कुमार मीना हे जे आहे महाराष्ट्राचे मुख्य सचिव आहेत. त्यानंतरचा प्रश्न आपला पुढील असा आहे, जो की प्रश्न तिसरा, महाराष्ट्रातील कोणते कॅबिनेट मंत्री केंद्र शासनामध्ये वाणिज्य आणि जे की उद्योग प्रभारी आहेत? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की पियुष गोयल हे जे आहे महाराष्ट्राचे जे की कॅबिनेट मंत्री आहेत. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा पुढील प्रश्न जो की प्रश्न चौथा असा आहे की अनु आगा प्रसिद्ध डॅश आहेत. तर अनु आगा हे जे आहे कोणत्या जे की क्षेत्राशी संबंधित आहेत किंवा कोणत्या क्षेत्रासाठी जे की प्रसिद्ध आहेत, असा देखील तुम्हाला यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर अनु आगा हे जे आहे थोडक्यामध्ये महिला उद्योजक आहेत, जे की एक प्रसिद्ध महिला उद्योजक आहेत. तर ऑप्शन नंबर या ठिकाणी ए या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर आपला पुढील प्रश्न जो की प्रश्न पाचवा असा आहे, मिर्झा गालिब डेकी डॅश हे होते. तर मिर्झा गालिब जे आहे जे की कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते असा तुम्हाला परीक्षेमध्ये प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की कवी या क्षेत्राशी ते संबंधित होते, म्हणून ऑप्शन नंबर सी या ठिकाणी याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न सहावा आपला, म्यानमारमध्ये नॅशनल लीग फॉर डेमोक्रॅटिक पार्टीचे प्रमुख कोण होते? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की ऑग सान सू की हे जे आहे थोडक्यामध्ये म्यानमारमध्ये नॅशनल लीग फॉर डेमोक्रॅटिक पार्टीचे जे की प्रमुख होते. ऑप्शन नंबर ए या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर येणार असेल. त्यानंतर प्रश्न आपला सातवा असा आहे, आंब्याची निर्यात होणारे वाण म्हणजेच कोणता आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर जे की ऑप्शन नंबर बी, जे की हापूस. तर आंब्याची निर्यात होणारे वाण म्हणजे की हापूस होय. ऑप्शन नंबर या ठिकाणी बी या प्रश्न क्रमांक सातव्याचं उत्तर होणार असेल. त्यानंतरचा प्रश्न आपला आठवा असा आहे, देशी हरभऱ्याचे शास्त्रीय नाव डॅश हे आहे. तर शास्त्रीय नाव काय आहे देशी हरभऱ्याचं? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की सिसर आरेटिनम हे जे आहे थोडक्यामध्ये देशी हरभऱ्याचं शास्त्रीय नाव आहे.
त्यानंतरचा प्रश्न आपला नववा, पत्तागोबी आणि फुलगोबीमधील खाण्यायोग्य भाग डॅश हा असतो. तर याचं जे उत्तर आहे ते आहे ऑप्शन नंबर जे की ऑप्शन नंबर डी, जे की वरीलपैकी सर्व, ज्यामध्ये फक्त गड्डा, फक्त पूर्ण गुच्छ आणि सी फक्त फुल. तर हे सर्व काही खाण्यायोग्य असतं म्हणून ऑप्शन नंबर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर जे की ड हे होणार असेल. त्यानंतर आपला प्रश्न दहावा असा आहे, मातीची रचना आणि वर्गीकरणाचा अभ्यास करणाऱ्या विज्ञान शाखेला काय म्हणतात? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, ज्यालाच की पॅडिओलॉजी असं जे थोडक्यामध्ये म्हटलं जातं. ऑप्शन नंबर बी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर जे की होणार असेल.
जर मित्रांनो तुम्ही अजूनही धर्मादाय आयुक्तालय भरती 2025च्या निरीक्षक, वरिष्ठ लिपिक व इतर पदांसाठी असलेली आपली एकमेव specially live plus special recorded batch तुम्ही जर मित्रांनो घेतले नसाल तर लगेचच्या लगेच मित्रांनो या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या ॲपची मित्रांनो लिंक दिली आहे, त्यावर तुम्ही क्लिक करून लगेचच्या लगेच आपली सध्याची डिस्काउंट ऑफर प्राइसमध्ये असलेली 549 मध्ये मित्रांनो आपली स्पेशल बॅच जॉईन करून घ्या. यामध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण काही तुमच्या पदानुसार आणि परिपूर्ण TCS पॅटर्ननुसार मित्रांनो A to Z आपण अभ्यासक्रम इन्क्लूड करून दिला आहे. त्यासोबतच लाईव्ह व्हिडिओमध्ये देखील तुमचा संपूर्ण अभ्यासक्रम हा कव्हर करून घेतला जाणार असेल. मित्रांनो सर्व विषयाचे पेपर विश्लेषण व त्यासोबतच तुम्हाला 10 ऑनलाईन टेस्ट सिरीज प्लस 10 तुम्हाला PDF taste यामध्ये मित्रांनो सोडवायला मिळणार असेल, ज्यामुळे तुमची तयारी अतिशय अतिशय परफेक्ट पद्धतीने होणारी असेल. जर मित्रांनो तुम्ही आपली ही बॅच जॉईन केला तर तुम्हाला मार्केटमधलं कोणतंही बुक्स घेण्याची गरज पडणार नसेल, कारण का यामध्ये आपण स्पेशली सर्व विषयाचे आपण ई बुक देखील तुम्हाला इंटिग्रेट करून देत आहोत. त्यामुळे मित्रांनो तुम्हाला कोणत्याही बुक्सची देखील गरज पडणारी नसेल. तर तुम्हाला या परीक्षेमध्ये कोणत्याही परिस्थितीत यश मिळवायचं असेल तर मित्रांनो आपली एकमेव ही बॅच तुमच्यासाठी परिपूर्ण असणारी असेल, जे की कमी वेळेमध्ये तुमची 100% तयारी करून देणार असेल. जसं की तुम्ही जाहिरातीमध्ये पाहिलं असाल, परीक्षा जी मित्रांनो आपली ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये होणारी आहे, त्या दृष्टिकोनातून आपण स्पेशली आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आपण जॉईन सुरू केलेली आहे. तर लगेचच्या लगेच आपली ॲप डाउनलोड करा आणि त्यातून मित्रांनो ही संपूर्ण काय आपली बॅच जॉईन करा आणि चांगल्या आणि उत्तम तयारीला आजपासून मित्रांनो तुम्ही तयारीला लागा.
ज्या कोणी विद्यार्थी मित्रांनी अजूनही आपली बॅच जॉईन केलं नसेल त्यांनी लगेचच्या लगेच आपली ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या, कारण का परीक्षेचे अंतिम दिवस तुमच्याकडे शिल्लक राहिले आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला आपण जे काही तुमच्या परीक्षाभिमुख अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न जे काही चॅप्टर आहेत त्याची आपण सविस्तर काही माहिती त्या ठिकाणी तुम्हाला अपलोड स्वरूपामध्ये उपलब्ध करून देत आहोत. त्यामुळे लगेचच्या लगेच आपली ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि त्या ठिकाणी तुम्ही संपूर्ण काही मित्रांनो त्याचा अभ्यासाच्या तयारीला लागा. त्यामध्ये तुम्हाला टेस्ट सिरीज देखील इन्क्लूड करून देण्यात आले आहे, त्यामध्ये ई बुक देखील आपण इंटिग्रेट करून दिलेलं आहे. त्यामुळे तुमचं वाचन आणि अभ्यास सर्व काही एकाच ठिकाणी होणार असेल. तर ज्यांना कोणाला ही परीक्षा कोणत्याही परिस्थितीत उत्तीर्ण करायची आहे त्यांनी तर लगेचच्या लगेच आपली बॅच जॉईन करा मात्र विसरू नका. त्यानंतर प्रश्न क्रमांक 11वा असा आहे पुढील, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या क्षेत्रामध्ये जापनीज गुंतवणूक क्षेत्र तयार केले गेले आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की सुपा क्षेत्र आहे. त्यानंतर प्रश्न आपला पुढील 12वा असा आहे, महाराष्ट्रामध्ये स्थित भारतीय समाजसेवक सेवकाद्वारे स्थापित देशामधील सर्वात जुनी अर्थशास्त्रामधील संशोधन आणि प्रशिक्षण संस्था कोणती आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की Gokhale Institute of Politics and Economics हे जे आहे सर्वात जुनी प्रशिक्षण संस्था आहे, संशोधन आणि प्रशिक्षण संस्था. ऑप्शन बी या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होणार असेल. त्यानंतर प्रश्न 13वा, खालीलपैकी कोणत्या वर्षी भारताला पहिल्यांदा क्षेत्रीय ग्रामीण बँक स्थापन केल्या गेल्या? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की 1975 साली जे आहे पहिल्यांदा क्षेत्रीय ग्रामीण बँका स्थापन केल्या गेल्या. त्यानंतर 14वा प्रश्न आपला पुढील असा आहे की मुसळधार पाऊस पडत आहे आणि सोनमला बागेपासून तिच्या घरी जायचं आहे. डॅशचा थर असल्यामुळे मार्गावरून जाताना तिला घसरण्याची सर्वात कमी धोका आहे. तर कशाचा थर? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर थोडक्यामध्ये डी, जे की बारीक खडीचा थर जो आहे असल्यामुळे मार्गावरून जाताना तिला घसरण्याचा सर्वात कमी धोका आहे. किंवा रस्त्यावर जेव्हा कधी बारीक बारीक खडे असतात त्यावेळी जे आहे जे की पाय हे आपलं घसरत नाही, त्यामुळे ऑप्शन नंबर डी या ठिकाणी याचं उत्तर जे आहे होणार असेल. त्यानंतर प्रश्न 15वा आपला, आयोडीन हा संपर्कामधील महत्त्वाचा घटक आहे जे की डॅशद्वारे निर्माण केला जातो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की अवटु ग्रंथी याद्वारे जे आहे तो निर्माण केला जातो. त्यानंतर प्रश्न 16वा, एक अनियंत्रित आण्विक साखळी अभिक्रिया डॅशचा पाया तयार करतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की अणुबॉम्ब हा जो आहे थोडक्यामध्ये पाया तयार करतो. त्यानंतर प्रश्न 17वा आपला, मनुष्य काय उत्सर्जित करतो? तर याचं उत्तर जे आहे ते आहे ऑप्शन नंबर सी, जे की युरिया हे जे आहे मनुष्य उत्सर्जित करतो. त्यानंतर आपला प्रश्न 18वा असा आहे, भारताच्या संविधानाच्या कोणत्या अनुच्छेदात असे म्हटले आहे की राज्य केवळ धर्म, जात, पोट, जात, लिंग, जन्माचे की स्थान किंवा त्याच्यापैकी कोणत्याही बाबीवरून कोणत्याही नागरिकाविरुद्ध भेदभाव करता येणार नाही? तर कोणत्या अनुच्छेदामध्ये म्हटलेलं आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की अनुच्छेद 15(1) मध्ये जे आहे ते म्हटलेलं आहे. आणि मित्रांनो 100% सांगतो तुम्हाला, हा प्रश्न तुमच्या परीक्षेमध्ये येऊ देखील शकतो, त्यामुळे आपले बॅचमध्ये या संदर्भात आपण व्हिडिओ देखील सविस्तर पद्धतीने तुमच्यासाठी आपण उपलब्ध करून दिलेले आहे, जे की तुमच्या संपूर्ण परीक्षांमध्ये ते अतिशय आणि अतिशय महत्त्वपूर्ण असणारे आहे. त्यामुळे बॅच ही आपली अतिशय इम्पॉर्टंट आहे. तुम्हाला जर ही एक्झाम क्रॅक करायची असेल तर लगेच लगेच आपले ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या आणि तेथून मित्रांनो संपूर्ण काही डिस्काउंट ऑफरमध्ये आपली बॅच जॉईन करून घ्या. त्यानंतर प्रश्न 19 आपला, संविधान सभेबद्दल खालीलपैकी कोणते विधान सत्य आहे? तर यापैकी तर ऑप्शन ए आहे, सार्वत्रिक प्रौढ मताधिकाराच्या आधारावर विधानसभेची निवडणूक झाली नाही. त्यानंतर बी आहे, मुस्लिम आणि शिखांना अल्पसंख्याक म्हणून विशेष प्रतिनिधित्व देण्यात आलं आहे. तर याचं कोणतं उत्तर आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की ए आणि बी हे दोन्ही जे थोडक्यामध्ये सत्य विधाने आहेत, म्हणून ऑप्शन नंबर या ठिकाणी सी हे याचं उत्तर होणार असेल. त्यानंतर 20वा प्रश्न आपला, भारताचे राष्ट्रपती राज्यसभेत सदस्य म्हणून नामनिर्देशित करू शकतात ज्याची किमान वय डॅश हे आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर सी, जे की 30 वर्ष. त्यानंतर 21वा प्रश्न, लोटस टेम्पल डॅशमध्ये आहे, जे की कुठे आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर डी, जे की दिल्ली या ठिकाणी लोटस टेम्पल आहे. त्यानंतर प्रश्न 22वा, गीर वन्यजीव अभयारण्य डॅशमध्ये आहे. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर ए, जे की गुजरात या ठिकाणी गीर वन्यजीव अभयारण्य आहे. त्यानंतर 23वा प्रश्न, नागपूर जिल्ह्यामध्ये स्थित पुरातन उत्खनन स्थळाचे नाव काय आहे जेथे वाकाटक राजा प्रवरसेना दुसरा याची राजधानी आढळली होती? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की मनसार या ठिकाणी.
त्यानंतर प्रश्न 24 आपला, भूदान चळवळ डॅश यांनी सुरू केली. तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की विनोबा भावे यांनी जे आहे ती भूदान चळवळ सुरू केलेली होती. त्यानंतर 25वा प्रश्न, ज्योतिराव गोविंदराव फुले पुण्यामध्ये सत्यशोधक समाजाची स्थापना कोण्या साली केली? तर याचं उत्तर आहे ऑप्शन नंबर बी, जे की 1873 साली जे आहे थोडक्यामध्ये महात्मा फुले यांनी जे आहे समाज जे काही सत्यशोधक समाजाची स्थापना केलेली होती. म्हणून ऑप्शन नंबर या ठिकाणचं बी हे याचं योग्य उत्तर होणार असेल. तर असे मित्रांनो आपल्या आजच्या व्हिडिओमधले जे काही टॉप 25 क्वेश्चन्स होते, जे की तुमच्या परीक्षा दृष्टिकोनातून मित्रांनो संपूर्ण काही अतिशय महत्त्वपूर्ण आहेत. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपली 549मध्ये स्पेशली डिस्काउंट ऑफरमध्ये असलेली बॅच जर जॉईन केलं नसाल धर्मदाय आयुक्तालयाची, तर मित्रांनो तुम्ही लगेचच्या लगेच जॉईन करून घ्या, कारण का अशी संधी तुम्हाला परत कधीही मिळणारी नसेल. त्यामुळे मित्रांनो आपण लगेच ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. आणि ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो संपूर्ण काही याचं मार्गदर्शन हवं असेल त्यांनी आपला टेलिग्राम ग्रुप जॉईन केला नसेल तर टेलिग्राम ग्रुप देखील जॉईन करून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची देखील लिंक आपण उपलब्ध करून दिलेली आहे. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन प्रश्नांसोबत, नवीन माहिती, नवीन अपडेटसोबत. तोपर्यंत मित्रांनो बी प्रॅक्टिस, क्रॅक एक्झाम.